जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे असं कसं देत नाही? कोण लढेगा? कोण लढेगा? कोण जीतेगा? कोण लढेगा? कोण जीतेगा? आमच्या मागण्या पूर्ण करा.
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मनमाड इंदूर रेल्वे भूसंपादनाविरोधात शेतकऱ्यांचा एल्गार. चाळीसगाव चौफुलीवर रास्ता रोको. तहसीलदारांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित. मालेगाव चाळीसगाव प्रतिनिधी. मनमाड इंदूर रेल्वे लाईनसाठी सुरू असलेल्या भूसंपादन प्रक्रियेतील जमिनीच्या दरांना विरोध करण्यासाठी मालेगाव आणि नांदगाव तालुक्यातील शेतकरी सोमवारी दि. 15 डिसेंबर 2025 रस्त्यावर उतरले. शेखर बाळासाहेब पगार यांच्या नेतृत्वाखालील न्यू मनमाड इंदूर रेल्वे लाईन संघर्ष समितीने चाळीसगाव चौफुली येथे तीव्र रास्ता रोको आंदोलन केले, ज्यामुळे परिसरात मोठा तणाव निर्माण झाला होता. मुख्य मागण्या: रेल्वेसाठी संपादित होणाऱ्या जमिनींना प्रति हेक्टरी 2 कोटी रुपये बाजारभाव मिळावा. विहिरी, निवासस्थान, गोठा यांसारख्या बांधकामांचे वेगळे आणि चालू दरानुसार मूल्यांकन करून नुकसान भरपाई मिळावी. प्रकल्प बाधित शेतकऱ्याच्या कुटुंबातील एका सदस्यास शासकीय नोकरीत समाविष्ट करावे. बाजारभावावर तीव्र आक्षेप. समितीचे अध्यक्ष सुनील सोनू शिंदे आणि इतर शेतकऱ्यांनी बाजारभावाच्या विषमतेवर तीव्र आक्षेप घेतला. मालेगाव महानगरपालिका हद्दीतील सायने बुद्रुक येथील बिनशेती लायक जमिनी रेल्वेसाठी संपादित होत आहेत, जिथे अनेक हाऊसिंग सोसायट्या आणि इंडस्ट्री विकसित झाल्या आहेत. सन 2013मध्ये याच भागातील जमिनीला केवळ 15 लाख रुपये प्रति एकर, 37.5 लाख रुपये प्रति हेक्टर बाजारभाव मिळाला होता, जो अत्यंत कमी आहे. त्याचवेळी मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गासाठी संपादित झालेल्या सायने बुद्रुक येथील जमिनीला जवळपास 1.5 कोटी रुपये प्रति हेक्टर इतका बाजारभाव मिळाला होता. शेतकऱ्यांनी या विषम दरांमुळे संताप व्यक्त केला. ठिय्या आंदोलन व प्रशासनाचे आश्वासन. शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत जोपर्यंत तहसीलदार लेखी आश्वासन देत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार केला. अखेर मालेगाव तहसीलदारांनी घटनास्थळी धाव घेत रेल्वे भू अधिग्रहण थांबवण्याबाबत लेखी आश्वासन दिले. प्रशासनाकडून लेखी हमी मिळाल्यानंतर शेतकऱ्यांनी आपले रास्ता रोको आंदोलन तात्काळ स्थगित केले. संघर्ष समितीने इशारा दिला आहे की बळजबरीने जमीन संपादन करण्याचा किंवा मोजणी करण्याचा प्रयत्न झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावर राहील.
मी युवा किसान क्रांती संघटनेतर्फे या शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यासाठी इथे आलोय. आज जर बघितलं, जो भाव मिळत आहे शेतकऱ्यांना भूसंपादन करून रेल्वे मंत्र्यांकडनं किंवा केंद्र सरकारकडनं, तो एक प्लॉट सुद्धा कोणी घेऊ शकत नाही, एवढा असा भाव मिळत आहे.
त्यांच्या मागण्यांसाठी आज बऱ्याच प्रमाणात गर्दी जमलेली आहे आणि या गर्दीला बघून सुद्धा जर तहसीलदार साहेब जर येत नसतील तर निश्चितपणे त्यांना राजकीय झोप लागलेली असेल असा माझा अंदाज वाटतो. राजकीय पक्षाचा पाठी किंवा बातचीत शिवाय तहसीलदार झोपू शकत नाही. तहसीलदाराचं आद्य कर्तव्य असतं की त्याने जनतेचा प्रश्न लवकर लवकर सोडविण्याचा प्रयत्न करून जनतेला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी जे काही कागदपत्र असतं ते वरती पोहोचविण्याचा त्याचा हा सर्वप्रथम मानस असतो. परंतु जर तहसीलदार साहेबच येत नसतील आणि त्यांच्या जागेवर जर कोणी त्यांचा वेगळाच माणूस जर पाठविला जात असेल तर हा शेतकऱ्यांवर अन्याय दिसत आहे.
आपल्या देशात शेतकऱ्याला राजा म्हटलं जातं आणि शेतकऱ्याला आज भीक मागायची वेळ आली आहे. तर या प्रशासनाचा आम्ही सर्व शेतकरी बांधवांमार्फत जाहीर निषेध करतो आणि ज्या ठिकाणी हे मोजणी अधिकारी गेलेले आहेत त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्यांच्या गाड्या जाळू आणि भविष्यात जर त्यांच्या जीवाशी काही संबंधित काही झालं तर त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, याची या प्रशासनाने दखल घेतली पाहिजे.
शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब यांना अभिवादन करून आज आम्ही चाळीसगाव फाट्यावर मालेगावच्या या धर्तीवर आमच्या शेतकरी राजाचं जे प्रश्न आहे, हे जे सरकार त्यांना मारायला निघालेलं आहे, हा शेतकरी राजा कुठल्याही पद्धतीने जगला नाही पाहिजे अशी तंतोतंत व्यवस्था ज्यांनी केलेली आहे, सर्वप्रथम या सरकारचा आम्ही लोकशाही धडक मोर्चातर्फे जाहीर निषेध करतो. आमचं या आंदोलन हे करण्यामागचा प्रमुख उद्देश असा आहे, जो हा न्यू मनमाड इंदोर रेल्वे मार्ग या ठिकाणून त्या कोपऱ्यापर्यंत जात आहे, आमचा अजिबात या रेल्वे मार्गाला, या देशाच्या सुव्यवस्थेला, ही देशाची भरभराट जर होत असेल त्याला आमचा विरोध नाही, परंतु तुम्ही आमच्या बाप दादाची जमीन, आमच्या शेतकरी राजाची जमीन तुम्ही जर कवडी मोल भावाने घेत असाल, ज्या वेळेला राष्ट्रीय महामार्ग जातो 1.5-1.5 कोटी फक्त प्रति चौरस फूट म्हणून तुम्ही त्या ठिकाणी लाभ देतात, तर आमच्या एकर एकर जमीन तुम्ही ज्या ठिकाणी जाणार असाल त्याला 8 लाख रुपये, ग्रामीण भागामध्ये 4 लाख रुपये, तुम्हाला लाज वाटली पाहिजे सरकार म्हणून. तरी
भाऊ, आपण लोकशाहीत राहतो. तर हा भारत सरकारने जो इंदोर मनमाड रेल्वे प्रकल्प हा कार्यान्वित करण्याचा जो आदेश जारी केलेला आहे, त्यांनी मोजणीसाठी करोडोचा खर्च हा केलेला आहे, परंतु त्यांनी हे करत असताना शेतकऱ्यांचा हा कुठेही जमिनीचा मोबदल्याविषयी असो किंवा शेतकरीचा पुढच्या भविष्याचा मुलांचा विषय असो, हा कोणताही विचारात घेऊन या सरकारने घेतलेला नाही. आम्ही जेव्हा सक्षम अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी गेलो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की हा मला फक्त भूसंपादनाचा अधिकार आहे.
किमती ठरवण्याचा हा पूर्ण जो आपला 2008चा ऍक्ट आहे, लँड ॲक्विजिशनचा ऍक्ट, त्यानुसार ही कारवाई करण्यात येईल. परंतु मी त्यांना सांगितलं की 2008 नंतरचा जो ऍक्ट आहे त्याच्यात 2013 मध्ये सुधारणा झाली, कारण की शेतकरीला त्यावेळेस अतिशक्ती सक्तीने शेती वसूल केली जात होती, मोबदला मिळत नव्हता. परंतु 2013 मध्ये सुधारणा झाली आणि त्याचाच फायदा 2016 मध्ये कर्नाटक सरकारचा जो रेल्वे प्रकल्प गेला त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना झाला. त्यावेळेस सक्तीने त्यांनी जमीन वसुली केली, परंतु त्यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. त्याचा मागच्याच महिन्यात 2025 म्हणजे 5 जुलै 2025 ला जो आदेश निघाला की शेतकऱ्याला तुम्ही सक्तीने जमीन वसूल करू शकता, परंतु त्याच्या समस्या काय, जमिनीचं मूल्य काय हे दिल्याशिवाय कोणत्याही प्रकारचं अधिग्रहणाचं काम हे होऊ शकत नाही.
पुरावा करत आहेत आणि 15 दिवसापूर्वी आम्ही तहसीलदार साहेब असतील, ॲडिशनल कलेक्टर असतील, दोघं तहसीलदार असतील, भूमी अभिलेख असेल, पोलीस प्रशासन असेल, आमचं नेहमी सहकार्य राहिलं आहे. परंतु आज परिस्थिती असे, सर्व शेतकरी बांधव रस्त्यावर आलेला असताना प्रशासनातला एकही सक्षम अधिकारी इथं आलेला नाही आणि त्यांनी असं समजू नये आणि शेतकऱ्यांना हलक्यात घेऊ नये. आत्तापर्यंत आमचं तुम्हाला सहकार्य होतं, तुम्ही आम्हाला मारीच टाक्षा देणार, तुम्ही काहीच करू शकतात नाही, परंतु आम्ही पण एक इंच हटणार नाहीत. तुम्ही छातीवर गोळ्या घाला, दांडको मारा, आमले त्यांना काही घेणं देणं नाही. जर तुम्ही नायब तहसीलदारांना इथं पाठवता, लाज वाटली पाहिजे, इथल्या प्रशासनाला लाज वाटली पाहिजे, लाज. जर आमचे शेतकरी बांधव आज रस्त्यावर उतरतोय, हा खोटी बात नाही. आज ज्याच्याकडे 2 एकर जमीन आहे, ज्याच्याकडे 1 एकर जमीन आहे, त्याने जगायचं कसं, त्याचा श्वास आज बंद होऊन गेलेला आहे. एवढा आक्रोश असताना तहसीलदार साहेब असतील, केकान साहेब असतील, यांनी सुद्धा इथं येणं गरजेचं होतं. आणि असं तुम्ही हलक्यात घेऊ नका. आणि नायब तहसीलदारांना काय अधिकार आहे, काय ते आम्हाला आश्वासन देतील आहे. आम्ही नेहमी पोलीस प्रशासनाला सहकार्य केलं, महसूल प्रशासन असेल नेहमी सहकार्य केलं, परंतु आज आमच्या शेतकऱ्यांना आणि वैयक्तिक आमचा राग रोष कोणावर नाही, परंतु शेतकरी असेल, सर्वसामान्य नागरिकांवर जर कोणी अन्याय करत असेल, तो प्रशासनाचा अधिकारी असो नाही तर कोणी असो, त्याला आम्ही वटणीवर आणल्याशिवाय राहणार नाही, लक्षात असू द्या.
प्रकल्पग्रस्त जे काही आपले शेतकरी आहेत त्यांच्या मागण्यांसंदर्भात आपण इथं जे आंदोलन आयोजित केलंय त्याच्या अनुषंगाने आपल्या ज्या काही मागण्या आहेत, आपल्या ज्या काही अडचणी आहेत, आपल्या ज्या काही तक्रारी आहेत, या तक्रारीच्या अनुषंगाने संयुक्त बैठक होणं अत्यावश्यक आहे. मागील काळात बैठक झाली नसेल, परंतु याच आठवड्यात आपण ही बैठक आयोजित करतोय. टेंटेटिव्ह तारीख आपली साधारण 20 असेल किंवा 20च्या आधी पण असेल, बरोबर? मॅक्सिमम लास्ट डेट ही 20 असेल. मी भूसंपादन अधिकारी सरांशी पण बोलणं माझं झालेलं आहे आणि आपल्या काही अडचणी असतील, मागण्या असतील, ते आपण आपले शिष्टमंडळ जे असेल, प्रतिनिधी असतील त्यांच्यामार्फत रेल्वे अधिकारी असतील किंवा आमचे जे काही अधिकारी महोदय असतील तर त्यांच्यासमोर आपण मांडा, चर्चा करूयात आणि त्याच्यातनं कसा मार्ग निघेल आपण तो काढूयात. धन्यवाद.
एक मिनिट. मागे सरकार शेत झाली. हो शेखर दादा पुढे.